સર્ષા पंधरा किलोमीटर दूर तिला नेऊन तिची हत्या करण्यात आली तिच्या चेहऱ्याला कोणाला ओळखू येणार नाही असा तिच्या चेहऱ्या करण्याचा प्रयत्न केलाय अत्यंत दुर्दैवी घटना आपल्या नांदेड इथे नांदेड जिल्ह्यात घडलेली आहे या दुर्दैवी घटनेचा जबाबदार जे कोणी आहे आरोपी त्या आरोपीला लवकरात लवकर पोलीस प्रशासना पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर जोकर, त्याला पकडून त्याला कठोर ते कठोर शिक्षा देण्याची देण्याचा प्रयत्न करावा अन्यथा मी व माझ्या मित्रपरिवाराकडून मी प्रशासनाला हे सांगू इच्छितो की जर ह्या जर नाराजमाला योग्य ते शिक्षा नाही भेटली तर मी ह्या वैशिक ह्या आमच्या आमच्या मित्रपरिवाराकडून होईल त्या पद्धतीने आणि जेवढ्या तीव्रतेने आंदोलन करता येईल ते आंदोलन आम्ही करण्यास तयार आहोत जिजाऊ जिल्हा कार्याध्यक्ष सुमित्रा म्हणजेकर काल रोहित पिंपळगाव येथे जे अमानुष कृत्य झालं त्या कृत्याचा जाहीर निषेध म्हणून आम्ही जिजाऊ ब्रिगेड टीम नांदेड कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत आणि इथं आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे निवेदन दिलेलं आहे आणि त्या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि त्या आरोपीचा शोध लवकरात लवकर घेण्यात यावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांनी त्यावर तत्परता दाखवून वेळीच ॲक्शन घ्यावी आणि प्रशासनाला असे आदेश द्यावे की शाळा शालेय परिसरामध्ये मुलींना अतिशय म्हणजे भीतीचं वातावरण त्या गावामध्ये निर्माण झालेलं आहे काल आम्ही त्या गृह विभागाला भेट दिलेली आहे रण्यासाठी गेलेलो हो। आहोत त्या मुलीच्या आईचा अर्थ टाहो ऐकून आमचं म्हणणं सुन्न झालं वडील तर म्हणजे बिलकुल हे होते निशब्द झालेले होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या मुली आम्ही शेताकडं कामाला जातो आणि आमच्या मुली घरी राहतात आणि त्या शाळा परिसरामध्ये त्यांना सुरक्षा बिलकुल नाही आणि सुरक्षेसाठी या प्रशासनानं काहीतरी ठोक म्हणजे कठोर पावलं उचलायला पाहिजे आणि शा शालेय परिसरामध्ये निदानची सी टी व्ही कॅमेरा तरी किंवा काही पोलीस गार्डची व्यवस्था वगैरे हो असं करायला पाहिजे पोलीस स्टेशनची स्थापनासुद्धा त्यांनी तिथं करायला पाहिजे तरच प्रशासनाला ही आमची विनंती आहे की त्यांनी जर म्हणजे तिथं सुरक्षेसाठी काही उपाय जर केले तर फार चांगलं होईल कारण आज खेड्यापाड्यातल्या मुलीसुद्धा अतिशय म्हणजे कसं भीतीच्या वातावरणात आहे तर म्हणजे इतकं दडपशाहीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की लहान लहान असं आम्हाला बघून सुद्धा काल गेल्या गेल्या सगळे एकमेकाला पाहू पाहू धडधड धडधड रडू लागले लेकरं ते आता ताहो पाहून आम्हाला खूप आम्ही निशब्द झालो प्रशासनाला कठोर पावले उचलायलाच पाहिजे नाही उचलली तर आम्ही जिजाऊ ब्रिगेड ऍक्शन घेणार आणि आंदोलनाला आंदोलन करणार आहोत आंदोलनाची वेळ प्रशासनाला येऊ देऊ नये एवढीच प्रशासनाला विनंती आहे त्यांनी कठोर पावलं उचलावी आणि आरोपीला जास्तीत जास्त लवकरात लवकर आरोपीचा शोध घेऊन अशीच शिक्षा देऊन उपक्रम करावी ही प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे आता विनंती आहे पुन्हा आम्ही जर ठोस पावलं उचलले तर आम्ही आंदोलन करू आमचं आंदोलन तर प्रशासनानं बघितलेलंच आहे तात्काळी नक्की देशेला आहे पोहोच या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी अत्याचार करून हत्या झाली तिची जे काही अवस्था केली होती अतिशय दुर्दैवी घटना आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि कलेक्टर साहेबांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत की आरोपीला तात्काळ त्याचा जोभरात लोक शॉक फाशीची शिक्षा झाली पाहिजे याची तरतूद करावी कारण आपल्याच माती आपल्याच मुलींची माती होताना पाहणं अतिशय दुर्दैवी आहे काल आम्ही त्या ठिकाणी जाऊन परिस्थिती पाहिली त्या आईचा ताहो आणि त्या वडिलांची हतबलता स्तब्ध करणारी होती अशी घटना पुन्हा घडू नये ती आई तर म्हटली की माझी प्रिया तर गेली पण पुन्हा दुसरी प्रिया घडू नये याच्यासाठी लवकरात लवकर तुम्ही प्रयत्न करा आणि ते आरोपी कोणाचा ते शोधच घेत असतील अशा गोळ्या मुलींचा तर त्यांना लवकर शोधावा जर तर ही पहिलीच घटना नाही आहे याच्या आधी सुद्धा सपना नावाची मुलगी गावगुंडाला कंटाळून ती आत्महत्या करते तेव्हाही प्रशासन शांत बसतंय त्याच्यानंतर अजून असे कितीतरी प्रसंग घडले श्रद्धा अपंग मुलगी तिचाही अत्याचार झाला तिचाही खून झाला काल प्रिया झाली त्याच्यानंतर आरोही अंध दाम्पत्याची मुलगी ती पाचच वर्षाची होती तिचाही खून झाला असं जर होत असेल तर आम्हाला पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेवर नागरिकांचं प्रश्नचिन्ह निर्माण होतोय आणि असे प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नये म्हणून तात्काळ त्या आरोपींना अटक व्हावी आणि लवकरात लवकर शिक्षा सुनावी जर असं झालं नाही तर तमाम जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्रातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मी या ठिकाणी देते आणि थांबते धन्यवाद जय जिजाऊ जय देशात सटके देऊन मारण्यात आलेला आहे त्या बलात्काराचा प्रत्येक स्तरातून विरोध होत आहे अशा जर घटना होत असतील तर आमचं पोलीस प्रशासनाला थेट आव्हान आहे की आमच्या जर चिमुकल्या सुरक्षित नसतील तर तुम्ही करत काय आहात आमचा तुम्हाला सकल मराठा समाजातर्फे नम्र हात जोडून आव्हान आहे फिराऱ्या काळात तात्काळ तुम्ही या आरोपीला अटक करा आजच तुम्हाला सांगतो दुसऱ्या गावात त्यांच्या शेजारच्या गावात सुद्धा असा प्रकार घडण्याचा प्रकार झाला असेच जर प्रकार दिवसेंदिवस वाढत असेल तर ता आम्हाला एक आपल्या मार्फत पोलीस प्रशासनाला विचारायचे खरंच तुम्ही आमच्या सुरक्षिततेची जबाबदारी उचललेली आहे का नसेल तर तुमची जे, जे कामं आहेत त्यावर आम्हाला शंका होते कारण आज जर महिला सुरक्षित नसतील तर पोलीस प्रशासन आणि एवढं सिस्टम तुमचं काय करते माझा तर गृहमंत्र्याला थेट आरोप आहे की तुम्ही तुमचे सरकार बदलण्यात व्यस्त राहत असाल तर आमच्या महिला भगिनी सुरक्षित कोणाच्या भरोश्यावर राहतील त्यामुळे मी सांगतो या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि सकल मराठा समाजातर्फे एक मागणी करतो की लवकरात लवकर या आरोपीला तुम्ही तात्काळ अटक करा एवढीच विनंती कपण थांबतो जे जाऊ जेष्ण कशीची जवळ चौरंग गेला पाहिजे आराम कुराचा गावातून उठून घेऊन जाळलं आज आमच्या गावात घटना घडली जिल्ह्यामध्ये गड विचार करा आपण फक्त दुसरीकडे मदत गेल्या गड़ आज आमच्या घरापर्यंत सुद्धा आले न्याय कधी गेला चौथा दिवस न्याय मिळालाच पाहिजे जसं युपी मध्ये आहे चालू योगी आदित्यनाथ सारखा जाग्यावर इन्काउ जसं झालाच पाहिजे काय आदेश नाही आपल्या टा त्या हरामखोरैंना जागेवर इनकौंटर करा पाहिजे टोटल हाते विद्याच्या माराडा सुत एक आमच्या गावातून एक आणि जे चुकी दोन बलात्कारचे जे प्रयत्न झाले ही फार घटना निंदनीय आहे आणि मी तुम्हाला सांगतो मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये शासन आहे की नाही असं मला आज खेद वाटते कारण कसं बाहेरच्या देशात गेलं तर शासना शा ते शासन ताबडतोब त्याला इतक्या अहंकार म्हणजे बेकार पद्धतीची शिक्षा देते आपल्या देशामध्ये ही शिक्षा का नाही खरंच महिला सुरक्षा आहे का आपल्या देशामध्ये इंडिया भारतामध्ये ते मला सगळ्यात मोठा प्रश्न पडतो आणि हे जर समजा या चिमुकलीवर जे हे झालं तो आरोपी जर भेटला नाही तर सकल मराठा हे रस्त्यावर उतरणार आणि आम्ही तुम्हाला आव्हान देतो जर समजा तुम्ही हे जर केलं नाही तर पोलीस प्रशासनावर मी सांगतो की आम्हाला हातात काढून घ्यायचा वेळ येऊ हो देऊ नका